माझं म्हणणं असं आहे की हा जे मी मांडलेला मुद्दा, फॅक्ट इन इश्यू, हा लोकांपर्यंत कसं जायचं हे पसरायचं मला आणि लोकांना जागृती करायची की हा जे तुम्ही दर 5 वर्षांनी तुम्ही वोट करतात, हे तुमचा वोट कसा दुरुपयोग करतात, तुम्ही जागृत व्हा. संविधानमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, तुम्ही वाचा ते.
तुमचा नेमका जो टोल बद्दलचा जो आहे तो काय?
येस. तो असं आहे की हा टोल हे इलिगल आहे. कॉन्स्टिट्यूशन मध्ये तो कॉन्स्टिट्यूशनचा उल्लंघन आहे.
कसं?
इलिगल आहे. कसं तुम्ही रोड टॅक्स घेतात ना, गाडी तुम्ही परचेस केली, त्याच्यामध्ये रोड टॅक्स आला. रोड टॅक्स नंतर तुम्ही टोल टॅक्स कसं का घेतात? टोल टॅक्स मध्ये कुठे लागणार? बाउंड्रीच्या, दोन देशाचे बाउंड्रीवर टोल टॅक्स आहे, नाहीतर स्टेट राज्याचे. पण इथे तर 10-10 किलोमीटरवर आहे. हे तर तुम्ही जनरेट केलंय, म्हणजे कसं ब्लॅक मनी उत्पन्न करायचं, हा असं झालाय तो.
एक वाहन
कायदा नाही. आणि काय विचारायची गरज, मी काय बोलतो की संविधानचं पेक्स कुठला नोटिफिकेशन, कुठला कोर्टचा ऑर्डर त्याच्यावरती नाही. बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला दिलेला आहे ना, हा, मग त्याचा उल्लंघन तुम्ही काय, बरोबर आहे, त्याचा उल्लंघन.
तुम्ही आता जे
Article 19D, Article 19D, Article 265, Article 301 हे त्याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे. मराठीमध्ये मी ब्रीफिंग मध्ये लिहिलेलं आहे. इंग्लिशमध्ये काय लिहिलं? त्याच्या इंग्लिशमध्ये आर्टिकल 19D काय बोलतोय की every citizen shall have a right to move freely through of the territory of India. आता आपण साधारण घेऊ, त्यांनी फ्री वर्ड यूज केलंय. फ्री म्हणजे कसं आहे की बाबा असं जाऊ शकतो. पण इथे जे स्टेटमेंट दिली आणि स्टेटमेंट नितीन गडकरी युनियन मिनिस्टरनी कधी दिलं की जेव्हा मी पत्राचार केलं 2022 मध्ये पत्राचार केलं आणि त्याला मी लिहिलं की असं असं मी राष्ट्रपतीला मांडलेलं आहे, तर तुम्ही जे घेतात तुम्ही विचार करा, तुम्ही 50 रुपयाच्या वर घेऊच नका, तुम्ही इलिगल काम करताय. त्यांनी मला उत्तर दिलं नाही. पण प्रेस आता मी कसं कॉन्फरन्स करतोय तसं त्यांनी कॉन्फरन्स मध्ये हा दिलाय की there is no provision under the law to penalise a vehicle owner. Vehicle owner कोण आहे? मी व्हायकल ओनर आहे ना. There is no provision under the law to penalize the vehicle owner who skip the toll plaza and does not pay. What is the meaning? It is a simple English. It means you are wrong, I am right. You have given the admission under section 115 of the Indian Evidence Act. Now there is no provision. आप तुम्ही जे एकदा प्रेस मध्ये दिलं, you can't deny the truth of that thing. Public में आपने जाके दे दिया है ना. No, there is no provision. Law हा बोलतोय.